नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, प्रशिक्षणार्थ्यांच्या थकीत मानधनासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी प्रसिद्ध झालेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. हम दो चार रहे ना रहे मा पर तेरा वजूद हमेशा रहे मा, असे स्पष्टपणे आणि निर्भीडपणे बोलणारे व्यक्तिमत्व म्हणजे लोकनेते Balaji patil chakurkar साहेब. हे आज सलग 3 दिवस झालेले आहे मुंबई येथील कौशल्य विभागाचे आयुक्त कार्यालय या ठिकाणी तळ ठोकून आहेत. प्रशिक्षणार्थ्यांचे थकीत मानधन त्यांच्या बँक खात्यामध्ये अद्याप वितरित का केलं गेलं नाही असा थेट सवाल त्यांच्यामार्फत उपस्थित करण्यात आलेला आहे. तेथील कर्मचाऱ्यांना त्यांनी सळो की पळो देखील करून सोडलेलं आहे. जोपर्यंत प्रशिक्षणार्थ्यांचे थकीत मानधन त्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केलं जाणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी पाठपुरावा नेहमीच करत राहणार आहोत. तसेच आमच्या पाठपुराव्याची दखल तुम्ही घेतली नाही तर परत एकदा आम्हाला विभागीय आयुक्त कार्यालयाला टाळे ठोकावे लागणार असा देखील स्पष्ट इशारा त्यांच्यामार्फत देण्यात आलेला आहे. याचीच दखल घेत प्रशिक्षणार्थी मित्रांनो, दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी लोकनेते Balaji patil chakurkar साहेबांना एक परिपत्रक आयुक्त कार्यालयामार्फत त्यांच्या नावाने जारी करण्यात आलं. या पत्रामध्ये असे नमूद करण्यात आले आहे की सध्या स्थितीमध्ये प्रशिक्षणार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत 1,24,909 प्रशिक्षणार्थ्यांना पेमेंट वितरित केले गेलेले आहे आणि उर्वरित पेमेंट आम्ही लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करू असं आश्वासन त्यांच्यामार्फत देण्यात आलं. भोकरदन येथील 81 प्रशिक्षणार्थ्यांची रिजॉइनिंग रखडलेली होती, ती रिजॉइनिंगचा प्रॉब्लेम देखील या ठिकाणी सॉल्व्ह करण्यात आलेला आहे. त्यांना रिजॉइनिंग देखील देण्यात आलेली आहे. तसेच फेब्रुवारी आणि मार्च महिन्याची जी काही टॅब बंद करण्यात आली होती ती देखील टॅब आता सुरळीतपणे चालू केली जाईल असं स्पष्टपणे विभागीय आयुक्तालयामार्फत सांगण्यात आलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील युवा प्रशिक्षणार्थ्यांचे पेमेंट आज सद्यस्थितीला जर आपण पाहिलं तर 350 कोटीचं विवरण आज आजच्या घडीला करण्यात आलेलं आहे. जर तुमची पेमेंट अद्याप तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित झालेली नसेल तर तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे जिल्हा कौशल्य विभाग सहाय्यक आयुक्त कार्यालय गाठायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन तुमचा इनव्हॉइस नंबर मिळवायचा आहे आणि हा इनव्हॉइस नंबर प्रत्येक महिन्याचा वेगवेगळा असतो, त्यामुळे तुम्हाला इनव्हॉइस नंबर लिहित असताना अचूकपणे लिहावं लागणार आहे. हा इनव्हॉइस नंबर तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्ही हा इनव्हॉइस नंबर लोकनेते Balaji patil chakurkar साहेबांच्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला पाठवायचा आहे आणि पाठवल्यानंतर हा इनव्हॉइस नंबर विभागीय आयुक्त कार्यालय याला पाठवण्यात येईल आणि नंतर तुमचा पेमेंट तुमच्या बँक खात्यामध्ये लगेच वितरित केलं जाणार आहे. हे महत्त्वपूर्ण अपडेट आजच्या घडीला आपल्याला पाहावयास भेटलेले आहे. प्रशिक्षणार्थी मित्रांनो, आता तुम्हाला पेमेंट संदर्भात तुम्ही निश्चिंत राहायचं आहे. आता एकच टार्गेट ठेवायचं आहे, जो काही आंदोलन उपस्थित करण्यात आलेलं आहे दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी भव्य आणि दिव्य असा विराट बोंबाबोंब मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये तुम्ही 36 जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. या व्यतिरिक्त तुमचे जर काही प्रश्न असतील तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.